सुटला 19 सुटला या मैदानातला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला, त्याच्या संगतीनं दुसरा गेला. आता दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? गाडी क्रमांक 19 पळतोय निमसोडकरांच्या मैदानातला.
घ्या पाठीमागं 20 लावून घ्या सोमा.
आड्याल बुतकर आणि पड्याल कळंबीकर लढत लढत झाली. आड्याल होता अशोक ड्रायव्हर आणि पड्याल होता नितीन ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत झाली गाडी क्रमांक 19 मध्ये. वळवा 20 वळवा, 20 वळवा या मैदानातला. 19 मध्ये दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. थांबू द्या, तिकडेच थांबू द्या. वळवा 20 वळवा, वळवा 20 वळवा. 20 मध्ये एकला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, दोळा सूर्य सूर्यवंशी पंकज सूर्यवंशी यांचं काळीज वादळ. 3ला जयकुमार भोसले दहिवडी, 4ला तनिषा विनोद जगदाळे सूर्या गोल्ड इंदोर सूर्याची वाडी, 5ला राहुल भाऊजी सरस्वती कडाव, 6ला प्रशांत पाटील सरपंच ग्रुप कोडोली आणि 7ला बडेबा प्रसन्न दीपक राजाराम मोरे निमसोड. हा 20 सोडायचा आहे.
गट क्रमांक 19 चा निकाल आहे.